दुसऱ्या राऊंडसाठी खेळणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींना खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीच्या या कार्यक्रमात माननीय माजी सभापती सखाराम काका महाडिक यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. आणि कार्यक्रमाला सुरू करताय. म्युझिक दादा, ओके. म्युझिक होम मिनिस्टरचाच वाजवायचं, no problem. Ready, music start. हां, फर्स्ट फर्स्ट, ओके, येस, ओके. लक्षात आलं? समोरच बघायचं आहे, मी तुमच्याकडे बघणार नाही, मी समोर बघून स्टॉप बोलणार आहे. पुन्हा म्हणतात मुर्द्याने माझ्याकडेच बघून स्टॉप बोलला. ओके, जोरदार टाळी झाली पाहिजे. पाहतोय आपण comedy king celebrity anchor Sushant Ghatsavlikar यांचा खेळ पैठणीचा अर्थात सुशांत भाऊजीचा आवाज, सुशांत भाऊजीचा जोरदार टाळी झाली पाहिजे, खास तुमच्यासाठी, हात वर करून सर्व तुमच्या लाडक्या बहिणींसाठी. Thank you. Music दादा रेडी, सुनील दादा स्टार्ट. आवाज, हा बडबडा गेले, खेळ घेऊन मी आले. स्टॉप. आता लक्षात, अ वहिनी आऊट झाल्या वहिनी, ह्यांनाच गुद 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 गुद. लय भांडकुदळ बाई, नसीब नवरा कसा राहतो यांच्याजवळ. तुम्हाला मी आऊट म्हणलंच नाही. बिचारच्या हातात रिंग आहे, ती आऊट आहे ना. मी तुम्हाला कुठं म्हणलं तुम्ही काय केलं त्यामध्ये आता मी काय करू? नवरा परेशान होत असेल बाईच्या प्रश्नाला उत्तर देऊ देऊ. आलेत का? आलेत? ओय! आलेत का?
नाही.
नाही, कशाला येईल तुमच्यासोबत? Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. कॉमेडीचा खेळ आहे, मध्ये मध्ये एकमेकीला बोलायचं नाही. ओके, थोडं लक्ष खेळाकडे द्या काकू. ओके, येस. आता तुम्ही आउट आहे, पण हा पहिला राऊंड भूताचा नाही, वहिनीचा. जोरदार टाळी झाली पाहिजे सर्व वहिनीसाठी. आणि आता तुम्हाला सर्वांना कसं खेळायचंय समजलेलं आहे. ओके, रिंग अशीच तिकडे जाईल, तुमचं झालंय की परत अशी येईल. ओके, स्टार्ट म्युझिक. जोरदार टाळीमध्ये स्वागत. खेळ खेळूया सुशांत भाऊजीचा. स्टॉप. आपके हवाले. हा हा, या पुढी हिरवी साडी, या पुढी. वहिनी, तुमचा रिंगवर भरोसा नाही काय? या नथीचा आकडा सुंदर दिसतोय मुकडा.
कोणाचा माझा?
नाही काय माझा नथ मी घातली आहे. Thank you. नाव आपलं?
मानसी जाधव.
जवळ घ्या ना.
मानसी जाधव.
मानसी नाईक?
मानसी जाधव.
जाधव, ओके, ठीक आहे, thank you. काय करता आपण?
मी स्टॉल चालवते.
स्टॉल कसलं?
खाऊचा.
हा, खाऊचा. म्हणजे तुमचं हॉटेल आहे?
नाही, हॉटेल नाही,
स्टॉल आहे बचत गटाचा.
हो, बचत गटाचा म्हणजे आम्ही स्टार्ट करतोय, पण आता स्टॉल आहे सध्या तरी.
हा, ठीक आहे. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. कुठे आहे तुमचा शॉप?
तो जवळच आहे.
ही जवळ नाही, लोकेशन सांगा.
सहयोग हॉस्पिटल जवळ आहे.
हा, उद्या सगळे जा यांच्याकडे.
हो तरी म्हणा की.
अरे हो, येणार ना.
हा.
तुम्ही एवढं सांगितलं.
Thank you, thank you. लय चिंगूस आहे बाई, हो सुद्धा म्हणे ना लवकर. <laughs> Thank you. उखाणा. अय सुखाना, उखाणा.
अरे देवा.
वहिनीला वाटलं दुकानाचं माहिती सांगितली की चांगलं.
आकाशात चंद्र.
आकाशात चंद्र.
चंद्रावर मी.
मी.
चंद्रावर मी.
तुम्ही, हा.
मला आणि माझ्या मुलांना ते असताना कसली कमी.
वा वा वा, जोरदार टाळी झाली पाहिजे. बरोबर आहे, बायको चंद्रा असल्या नवऱ्याला काय कमी. <laughs> Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आपण आलात, खेळला, तुमचं खूप खूप.